आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी मुंबईतून. यंदा मुंबईमध्ये मे महिन्यातच रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालाय. याआधी एकोणीसशे छप्पन्न साली रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झालेली होती आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर साली असाच रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला होता आणि त्यानंतर आता दोन हजार पंचवीस मध्ये हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. मे महिन्यात सरासरीच्या तुलनेत अधिक पाऊस यंदा झालाय. दरम्यान हवामान विभागानं मुंबई, ठाणे, रायगडला रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्याच पद्धतीचा पाऊस सध्या होतोय. काल रात्रीपासनं मुंबईमध्ये जोरदार पाऊस आणि त्यानंतर आज सकाळपासनं अक्षरशः पावसानं धुमाकूळ घातला आणि त्याचा परिणाम म्हणून अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. रेल्वे लाईन ही सुद्धा विस्कळीत झालेली आहे. हार्बर मार्ग आणि मध्य मार्गावरची वाहतूक ही पूर्णपणे विस्कळीत झालेली पाहायला मिळते. मध्य रेल्वे तरी थोडीफार सुरू आहे. कुर्ला सायन या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. रेल्वे मार्गावरतीच पाणी साचलेलं असल्यामुळे अर्थातच वाहतूक जी आहे ती खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळते. तर हा मे महिन्यातला रेकॉर्ड ब्रेक पाऊस आहे. याआधी एकोणीसशे छप्पन्न साली अशा स्वरूपात रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली होती. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबई, ठाणे, रायगडसाठी. काय मुंबईमधली स्थिती आहे, किती वेळ अजून असाच पाऊस राहणार आहे?
आपण पाहतोय प्रज्ञा की मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार मुंबई, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना हवामान विभागाने रेड अलर्ट जाहीर केला आहे. पुढील तीन ते चार तास हा मुसळधार पाऊस असाच कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. मी सध्या उभी आहे प्रज्ञा दादरच्या हिंदमाता परिसरामध्ये आणि इथे हिंदमाता परिसरामध्ये एक इतिहास राहिला आहे की जरासा जरी पाऊस पडला हिंदमाता परिसरामध्ये लगेच पाणी साचायला सुरुवात होतं. मात्र गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये आपण पाहतोय की पाणी इथे साचत नव्हतं, परंतु आता आपण पाहतोय की जो पाऊस मध्यरात्रीपासून पडतोय त्या पावसाने हिंदमाता परिसरामध्ये पाणी साचलं आहे आणि गुडघाभर पाणी इथे साचलं आहे. वाहनं जी आहेत ती वाहनं पाण्यातून आपला रस्ता काढत आहेत. नागरिक देखील गुडघाभर पाण्यातून चालत आपला प्रवास करत आहेत. जर आपण पाहिलं तर मग इथे पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे, महापालिकेचे देखील कर्मचारी इथे सज्ज झाले आहेत. जो काही निचरा पाण्याचा करण्यात करता येईल तो निचरा ते करण्या काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मुंबईमध्ये पुढील तीन ते चार तास असाच पाऊस कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. रेड अलर्ट दिला आहे, त्यामुळे नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे. रेल वाहतूक देखील काही ठिकाणी ठप्प झाली आहे, तर काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी रेल वाहतूक ही अर्धा तास उशीर आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील नियोजन करूनच घराबाहेर पडण्याचं आवाहन हवामान विभागाने आणि राज्य शासनाने केलं आहे. अशीच परिस्थिती जर कायम राहिली तर मात्र काही लोकांना ज्या शाळा सुरू आहेत त्या शाळांना देखील सुट्टी दिली जाऊ शकते आणि जे ऑफिसेसमध्ये आहेत त्यांना देखील सोडलं जाऊ शकतं. परंतु हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे, त्यामुळे निश्चितच आता सतर्क अलर्ट मोडवर सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या गेलेल्या आहेत. प्रज्ञा.
नक्कीच तुमच्याकडनं अधिक माहिती घेणारच आहोत, मात्र आता थेट ठाण्याला जाणार आहोत. ठाण्यामध्ये सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि काय सध्याची स्थिती आहे ती सुद्धा जाणून घ्यायची आहे. भाग्यश्री प्रधान आमची प्रतिनिधी थेट ठाण्यामधनं आपल्याला या संदर्भातली माहिती देतेय. सध्याची नेमकी काय भाग्यश्री स्थिती आहे ठाण्यामधनं आणि काय अपडेट मिळत आहेत?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो मध्यरात्रीपासूनच ठाण्यामध्ये देखील सुरू आहे. तिथे देखील रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. पुढचे तीन दिवस अशाच पद्धतीचा पाऊस पडेल अशी माहिती हवामान विभागाकडून आत्ता देण्यात आलेली आहे. मात्र जर बघितलं तर सकाळीपासून जर बघितलं तर अत्यंत काळोख जो आहे तो पावसाने केलेला होता, मोठ्या प्रमाणात काळोख केलेला होता. ज्या सरी आहेत त्या मध्यम स्वरूपाच्या बरसत होत्या. रेल्वेवर देखील त्याचा परिणाम झालेला पाहायला मिळाला होता. तर जो मुंब्रा जो परिसर आहे त्या मुंब्रा परिसरात देखील तुफान पाऊस पडत होता. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे खाडीचा जो परिसर आहे तो परिसर अगदी तिथे लागूनच आहे, त्यामुळे जो मोठ्या प्रमाणात पाऊस मुंब्रा परिसरात पडत होता. दिवा परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. बदलापूरमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि तिथे देखील पाणी जे आहे ते सगळीकडे रस्तोरस्ते पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. ठाण्यामध्ये जर आपण आता बघितलं तर सध्या मध्यम सरी ज्या आहेत त्या पावसाच्या बरसताना पाहायला मिळतात. मात्र एक विशेष गोष्ट आहे प्रज्ञा की सकाळपासून पाऊस एक मिनिटभर सुद्धा थांबलेला नाहीये. पाऊस कमी होतोय मात्र पूर्णतः थांबत नाहीये अशी परिस्थिती सध्या तरी ठाण्यात पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे पुढचे चोवीस तास नेमके कसे असणार आहेत हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद भाग्यश्री या संपूर्ण माहितीसाठी. तसंच जुई जाधव आमची प्रतिनिधी मुंबईतनं माहिती देत होती, तुझेही आभार या संपूर्ण माहितीसाठी.